बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक किशोर शांताबाई काळे लिखित कोल्हाट्याचं पोर, प्रकरण 11वे. मी कांताबाईकडे गेलो. त्यांच्याकडे कार होती. त्या कधीकधी परळीला जात होत्या. मी त्यांना म्हणालो, मला सोनपेठला घेऊन जाता का? पण त्या म्हणाल्या, तुझी शाळा आहे, एवढं वर्ष शिक, तुला उन्हाळ्यात घेऊन जाईन. तुझी आई तुला सोनपेठेला ठेवत नाही, मग कशाला जातोस? मी मना आजीच्याच घरी झोपलो. मना आजीला मी म्हणालो, आजी तुमच्या घरीच मला एवढं वर्ष ठेवा ना. मनाजी हो म्हणाल्या. मला खूप चांगलं वाटलं. मनाजीचं घर आमच्या घरच्या शेजारीच होतं, फक्त एक रस्तामधून जात होता. सकाळीच माझी आजी मनाजीच्या घरी आली. रडून म्हणत होती, चला घरी, आमचं चुकलं. सुशीला मावशी देखील आली. त्यामुळं मी परत घरी गेलो. न जाऊन काय करणार होतो? आईचा ना बापाचा सहारा अशी माझी अवस्था झाली होती. सहावीची परीक्षा संपली, पास झालो. आता मी सातवीत गेलो होतो. आता फक्त एक वर्ष नेरल्याला काढायचं होतं, कारण तिथं सातवीपर्यंत शाळा होती. नेरल्याला इंग्रजी शिकवणारे गुरुजी नव्हते. त्यामुळं मी सातवीत होतो तरी देखील मला ABCDची साधी ओळख नव्हती. सातवीच्या पुढे माझं शिक्षण कोण करेल? नेरलं सोडून करमाळा किंवा इतर दुसऱ्या गावाला शिकायला जावं लागणार होतं. आणि आजोबा म्हणायचे, सातवीपर्यंत शिक्षण खूप झालं, पुढे शिकून काय करायचं? तुला नोकरी थोडीच का लागणार आहे? शेतात काम कर, नाहीतर जलसा पार्टी ढोलकी वाजवायला शिक. तुला 2-4 म्हशी आणि 5-6 शेळ्या घेऊन देतो, असं आजोबा नेहमी म्हणत. आईनं नाचगाणं सोडलं होतं. आता तिचाच मुलगा ढोलकी वाजवून नाचणाऱ्यांना नाचवणार? ह्या विचारानं माझं डोकं भणाणून जाई. कधी कधी झोपेमध्ये स्वप्न पडायचं, आई नाचत आहे आणि मी ढोलकी वाजवीत आहे. झोपेतून दचकन उठायचो. रात्रभर झोप येत नव्हती. माझ्या नशिबात काय लिहिलं आहे हे कळत नव्हतं.
प्रत्येक आईवडिलांना वाटतं आपला मुलगा शिकावा, समाजात त्यानं चांगलं नाव कमवावं. मग माझ्या आईला का वाटत नसावं की मी शिकावं? पुढे माझ्या जीवनाचं काय होईल? डाकू चोर होईन की तमासगीर होईन की गुराखी होईन, ह्याविषयी माझ्या आईला माझी काळजी का वाटत नाही? माझ्या जीवनाचा विचार आई का करीत नाही? कितीतरी विचार माझ्या डोक्यात घोळत होते. वर्षामधून एखाद्या वेळेस आई मनी ऑर्डर पाठवायची, ती देखील मला बघायला मिळत नव्हती. कधी पायाला चप्पल नसायची. तसाच शाळेत शेतात जात होतो. पाठीमागे चड्डी फाटलेली असायची. वरचेवर कामानं माझा जीव वैतागून जात होता. असाच सहावी पास झालो. एके दिवशी विचार केला की सोनपेठला जावं आणि आईला म्हणावं, मी तुझा मुलगा म्हणून तुला लाज वाटत असेल तर नोकर म्हणून तू तुझ्या समाजाला सांग, म्हणजे तुझी इज्जतही जाणार नाही आणि माझ्या जीवनाचं चांगलं होईल. नेरल्याला काम करण्यापेक्षा सोनपेठला काम केलं तर माझं शिक्षण तरी होईल. एवढं करूनही आईनं मला सोनपेठला ठेवलं नाही तर बाब्याबरोबर मुंबईला जाण्याचं ठरवलं. या दृष्टिकोनातून मी सोनपेठला जाण्याचं ठरवलं, पण जाण्याकरता माझ्याकडे पैसेच नव्हते. म्हणून मी सहावीची पुस्तकं अर्ध्या किमतीत विकली. परसावरच्या 5-7 कोंबड्या विकल्या आणि दुसऱ्याच दिवशी मी सोनपेठला कोणालाही काही न सांगता नेरल्याहून पळून आलो. मला बघून आई बाहेरून हसत होती, परंतु आतमधून तिला काय वाटत असेल हे मला कळत नव्हतं. 5-6 दिवस झाले. मला भीती वाटत होती की आई मला परत नेरल्याला पाठवील की काय. माझी हिंमत नव्हती आईला म्हणायला की मला सोनपेठला ठेव, कारण नानांना घरातले सर्व घाबरत होते. नानांसमोर उभं राहण्याची कोणाची हिंमत होत नव्हती. आई पण एकाच पत्र्याच्या खोलीत राहत होती. त्या खोलीत एकच पलंग होता. तिथंच स्वयंपाक आणि तिथंच झोपणं. त्यामुळे नाना आले की नानांसमोरच बसावं लागत होतं. बाजूच्या खोलीत पिठाची गिरणी. दोन खोल्यांच्या मध्ये फक्त एक भिंत होती. त्या भिंतीत मोठी खिडकी केली होती. त्या खिडकीतून आई गिरणीकडे लक्ष देई आणि पैसे घेई. एकीकडे आईला स्वयंपाक करावा लागे. स्वयंपाक करताना गिरणी चालू झाली तर स्वयंपाक करता करता ग्राहकांकडून पैसे घ्यावे लागत असत. पिठाच्या गिरणीवर एक नोकर होता. तो मोठ्या आईच्या म्हणजे सावत्र आईचा गावचा होता. तरुणपणापासून तो नानांजवळच होता. त्याला मी मामा म्हणायचो. घरचं सगळं काम त्याच्याकडे असायचं. राहणं खाणं आमच्याकडेच होतं.
आईला मी मदत करायचो. आईला आणि नानांना कमाल वाटायची की मला स्वयंपाक येतो. पाडव्याचा सण होता. आई विटाळशी होती. त्या दिवशी पुरणाच्या पोळ्या कराव्या लागत. शेतातल्या कामगारांना जेवायला बोलवावं लागत. आईला चिंता पडली होती, उद्या एवढ्या मोठ्या सणाचा स्वयंपाक कोण करील? मी सकाळी 4 वाजता उठलो, आंघोळ केली, देवाची पूजा केली, नळाचं पाणी भरून ठेवलं. आईला म्हणालो, मी नानांच्या न्याहारीसाठी पोहे किंवा भाकरी करून ठेवतो. पडद्याच्या मागे स्वयंपाक करावा लागत असे, त्यामुळे मी काय स्वयंपाक करत आहे हे आईला दिसत नव्हतं. नाना आणि दीपक पलंगावर झोपले होते आणि घरात विटाळ होऊ नये म्हणून आई गिरणीत जाऊन बसली होती. मी हरभऱ्याची डाळ शिजायला टाकली. सणाचा बाजार केलेला होता. 9 वाजेपर्यंत पुरणाच्या पोळ्या होत्या. आमटी केली, भात शिजायला टाकला. गिरणीवाले मामा घरात आले आणि पडदा बाजूला करून बघितलं की कोण स्वयंपाक करीत आहे. पुरणाचा स्वयंपाक बघितल्याबरोबर ते म्हणाले, अहो अक्का, किशोरनं पुरणाचा स्वयंपाक केला. आईला घरातले अक्का म्हणायचे. मामाला विश्वास वाटत नव्हता आणि आईला तर वाटतच नव्हता. गिरणीच्या खिडकीतून आईनं डोकावून बघितलं. आईला कमाल वाटली. नाना उठले, आंघोळ केली आणि आईला म्हणाले, जेवायला काय आहे? आई म्हणाली, थोडं थांबा. आमच्या गल्लीतले बालाजी दहिवाळ. आईनं त्यांना जेवायला बोलावलं. पुरणाचं जेवण बघून नाना आश्चर्य करू लागले. कोणी स्वयंपाक केला? आई म्हणाली, किशोर ना. नानांना विश्वास वाटत नव्हता, कारण माझ्या आईला देखील अजून पुरणाच्या पोळ्या येत नव्हत्या. सगळ्या जणी जेवण केलं. धोबिनीला, शेण काढणाऱ्या म्हारणीला, भांडीवाल्या बाईला सगळ्यांना मी वाढून दिलं. माझ्या आमटीची आणि पुरणाच्या पोळीची सर्वजण स्तुती करत होते. मी, आई आणि दीपकनं जेवण केलं. दुसऱ्या दिवशी म्हारणीनं आईला विचारलं की, मालकीन, कालचा स्वयंपाक लई चांगला झाला होता. असली आमटी तर म्या कधी खाल्लीच नव्हती. आई मोठ्या अभिमानानं सांगत होती, माझ्या मोठ्या मुलानं केला होता. आईनं मला माझा मुलगा म्हटलेलं पहिल्या वेळेस मी ऐकलं. मला खूप चांगलं वाटलं. विटाळसीचे 4 दिवस संपले. आईला मी आंघोळ घातली. सकाळी स्वयंपाक करून तिला जेवायला वाढलं. आता गिरणीचे पैसे देखील मी घेऊ लागलो. गिरणीत बसायचो. आईला माझा मोठा आधार झाला. नाना आईला म्हणायचे, किशोरला कधी कंटाळा येतो की नाही? तुझ्या लाडक्या दीपकला थोडं काम करायचं झालं की रडायला लागतो.
नानांनी आणि आईनं ठरवलं की मला सोनपेठला ठेवायचं. माझा आनंद गगनात मावेनासा झाला. शाळा सुरू झाल्या. नेरल्याच्या शाळेला नानांनी पत्र पाठवलं की किशोरचा शाळेचा दाखला लवकरात लवकर पाठवणे. सोनपेठच्या शाळेनं देखील नेरल्याच्या शाळेला पत्र पाठवलं, परंतु दाखला काही आला नाही, कारण कोंडीबाजोबांचा विरोध होता. 15 दिवसानंतर नाना स्वतः नेरल्याच्या शाळेत गेले आणि त्यांनी दाखला आणला. शाळेत माझं नाव टाकलं. आई मला म्हणायची, तुला कोणी जात विचारली तर मी साळी आहे असं सांग. दाखल्यानुसार मी कोल्हाटी होतो, पण आईच्या म्हणण्यानुसार मी साळी समाजाचा आहे याचं नाटक करावं लागणार होतं. परंतु नाटक ते नाटकच असतं, खरं कुठं लपत असतं का? शाळेतले गुरुजी आणि विद्यार्थी एकमेकांत चर्चा करायची की हा मुलगा तर कृष्णराव वडकराचा आहे, मग याचं नाव किशोर शांताबाई काळे असं का? कृष्णराव वडकर तर साळी जातीचे आहेत, पण याची हजेरी पटावर कोल्हाटीही जात आहे. कोणी कोणी म्हणायचं याला बाप नाही. सुरुवातीला शाळेत जायचं म्हणजे सर्व शरीरावर काटे उभे राहत होते. हळूहळू मला या गोष्टींची सवय झाली. कोणीच माझ्याशी मैत्री करीत नव्हते. सुरुवातीला दीपक लांडे आणि संजय लांडे यांनी माझ्याशी मैत्री केली. नंतर काही दिवसांनी त्यांना शाळेतली दुसरी मुलं चिडवीत होती माझ्यामुळं, म्हणून त्यांनी देखील माझी मैत्री सोडली. मला शाळेत इंग्रजी या विषयाचं काहीच ज्ञान नव्हतं. माझ्या वर्गातली मुलं इंग्रजी वाचत होती आणि मला ABCD देखील ओळखता येत नव्हतं. मला शिक्षणच अवघड वाटत होतं. वर्गातले सर्व विद्यार्थी मला हसायचे. इंग्रजी शब्द मला पाठ होत नव्हते, म्हणून मग गुरुजींचा मला मार खावा लागत असे. बनसोडे गुरुजी हे माझे वर्गशिक्षक होते. ते नानांच्या भावकीतलेच होते. नानांनी त्यांना माझ्याकडे लक्ष देण्यास सांगितलं होतं. ते मला विज्ञान हा विषय शिकवायचे, परंतु इंग्रजीविषयी काही अडचण आली तर मी त्यांच्याकडे जात होतो. माझ्या घराच्या समोरच शेख नावाचे शिक्षक होते. ते 9वीचे वर्ग शिक्षक होते, परंतु मी नेहमी इंग्रजीसाठी त्यांच्याकडे जात होतो, कारण ते शाळेत इंग्रजी शिकवीत असत. नेरल्याला सर्व विषय एकच शिक्षक शिकवीत, परंतु सोनपेठला प्रत्येक विषयाला वेगळे वेगळे शिक्षक, प्रत्येक तासाला वेगळे शिक्षक येत. मला जरा वेगळंच वाटायचं. पिठाच्या गिरणीत बसून मी अभ्यास करायचो. नाना रात्री 8 वाजता जेवण करून बाहेर जात.
सकाळी 4 वाजता परत येत. रात्रभर नाना पत्त्याच्या क्लबमध्ये बसून पत्ते खेळायचे. दिवसभर झोपून सायंकाळी 5 वाजता उठायचे. रोज माझ्याकडून गिरणीच्या पैशांचा हिशोब घ्यायचे. मी हिशोब लिहून ठेवत होतो, किती खर्च झाले आणि किती जमा, कारण दोन्ही घरचा संसार गिरणीच्या पैशावर चालत होता. दळण किती उदार गेले हे रोज लिहून ठेवायला लागत असे. इंग्रजीमध्ये मी हळूहळू प्रगती करू लागलो. माझ्या वागण्यात बोलण्यात सुधारणा होत होती. अंगाची कातडी गोरी झाली होती, परंतु माझ्या त्रासात आणि कष्टात कमी झाली नव्हती. त्यामध्ये देखील सुधारणाच होत होती. कारण जितकं नेरल्याला काम करावं लागायचं तितकं सोनपेठेलाही देखील. नाना मटका खेळायचे. जिंकले तर त्या दिवशी आनंदित असायचे. ज्या दिवशी हरले त्या दिवशी मटक्यावरचा राग आमच्यावर काढायचे. पत्ते खेळायचे, हरले की त्या दिवशी दिवसभर शिव्या मार खावा लागत असे. मी नेरल्याला होतो त्यावेळेस मी माझं स्वतःचं दुःख सहन तरी करू शकत होतो, पण तो आता माझ्यासमोर आईला त्रास झालेला सहन होत नव्हता मला. कारण नाना 4-4 दिवस बाहेरगावी जात होते. आईला खूप जण सांगायचे की कृष्णराव सावकार जलसा पार्टी जातात. मावशीचं व इतर नाचणाऱ्या बायांचं आईला पत्र निरोप येत होते, पण तो आई गप्प बसून सहन करीत होती. माझा लहान भाऊ दीपक सकाळी चहाबरोबर ब्रेड खाई, परंतु नानापासून चोरून. नाना झोपलेले असतील किंवा आंघोळीला गेले असतील त्यावेळेस आई म्हणायची, हे खा ते खा. मला हे विचित्र वाटायचं, चोरून का खावं? आईची काय मजबुरी आहे? आई अशी का वागते? असे अनेक प्रश्न माझ्या मनात येत. माझा भाऊ दीपक जेवण कमी करत होता आणि तो चौथीत असून देखील आईचं दूध पित होता. कोणतंही फळ तो आवडीनं खाई. त्यामुळं आई मला दीपकसाठी रोज फळं आणायला सांगायची, आंब, खारीक, मुरांबा. परंतु नानांपासून चोरून. दीपक माझ्यासमोर फळं वगैरे खायचा, परंतु त्यातलं मला चवीपुरतं बघायला मिळत नव्हतं. आई देखील दीपकवर जास्त प्रेम करायची, जणू काही मी तिचा सावत्र मुलगा आहे. परंतु मला दुःख वाटत नव्हतं, कारण माझं शिक्षण होत होतं. हीच माझ्यासाठी फार मोठी गोष्ट होती. आईला आणि नानाला नोकराची गरज होती, म्हणून मला सोनपेठला ठेवलं होतं. 7वी पास झालो. जिजी आजारी आहे असं कळल्यामुळं मी नेरल्याला गेलो. मला कोणीच पटकन ओळखत नव्हतं, इतका बदल माझ्यात झाला होता.
नेरल्यातल्या लोकांना वाटायचं किशोर सोनपेठला किती सुखी असेल. एकदाचा माझा वनवास संपला, परंतु माझ्या मनाला माहीत होतं की हा वनवास जोपर्यंत मी मरत नाही तोपर्यंत संपणार नाही. माझ्या वागण्यात बोलण्यात झालेला बदल बघून सुशीला मावशी म्हणाली की, किशोर, जयाला तुझ्याबरोबर सोनपेठला घेऊन जा. जया ही सुशीला मावशीची मुलगी. जया त्यावेळेस तिसरीला होती. माझ्या आईला एखाद्या मुलीची गरज होती. मी नेरल्याला जाताना आई आणि नाना म्हणाले होते, एखाद्या म्हातारीला किंवा मुलीला घेऊन ये, कारण घरात आईच्या हाताखाली कोणीतरी पाहिजे होतं. मला मात्र ह्यावेळेस जाणवलं की आत्ताच मला सोनपेठला का ठेवून घेतलं, मी लहान असताना मला का ठेवलं नव्हतं. जयाला मी सोनपेठला घेऊन गेलो. जया असल्यामुळं मला थोडासा आधार मिळाला. अभ्यासाला वेळ मिळत होता. जयाला सोनपेठला शाळेत तिसरी शिकायला ठेवली. परंतु नानांचं बाहेरगावी जाण्याचं प्रमाण जास्त वाढत चाललं होतं. आईला कळत होतं की 5-5 दिवस नाना कुठे जातात. आई सारखी काळजी करायची. सर्वांचा राग आई माझ्यावर काढायची. घरात दोन सुंदर बायका असून देखील नाना जलसा पार्टी जात होते. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही म्हणतात ना, ते यालाच. 2-3 दिवसांनी नाना परत आले. आई व नाना एकमेकांशी बोलत नव्हते. नाना मोठ्या आईकडं, नानांची पहिली बायको आमची सावत्र आई, तिकडे जेवायला जात. जास्त वेळ ते तिकडेच थांबत. त्यामुळं आईशी जास्त बोलण्याचा संबंध येत नव्हता. नंतर 7-8 दिवसांनी जलसा पार्टी सोनपेठला आली. नाना जलसा पार्टीत रात्रंदिवस राहत असत. त्या जलसा पार्टीत शालन नावाची बाई होती. तिच्याशी नानांचा संबंध होता. नाना तिच्यावर फार पैसे उडवत. हळूहळू घरातील एक एक माल नाना विकत होते आणि जलसा पार्टीत उडवीत होते. कितीतरी दिवस नाना घरी झोपलेच नाहीत. आईच्या भावना मला कळत होत्या. आई देवाच्या पूजेशिवाय काही करीत नव्हती. जयाच्या मतीनं घरातला स्वयंपाक मीच करीत असे. एके दिवशी मोठ्या आईनं माझ्या आईनं ठरवलं की नानांना जलसा पार्टीत पकडायचं. पण मोठ्या आई नानांना खूप घाबरत, त्यांचा हातच कापत असे. मोठे पण आलं होतं तरी नानांच्या मारला त्या घाबरत होत्या. त्या भीतीमुळं मोठ्या आई नको म्हणाल्या. रात्रीचे 11 वाजले होते. मी, आई व जया तिघेजण तमाशाकडे निघालो. वारकाच्या बाळ्यानं पळत जाऊन नानाला सांगितलं की बाई पण इकडेच येतात. नाना नगरपालिकेच्या पलीकडून झपाझप चालत होते. आम्ही त्यांना बघत होतो. आम्ही घरी आलो तेव्हा नाना अगोदरच येऊन बसलेले होते. ते आमची वाट बघत होते. आम्ही घरी जाताच ते एकदम भडकले आणि म्हणाले, कुठे गेली होती झक मारायला? इतक्या रात्रीचं घराच्या बाहेर पाऊल टाकशील तर तंगडी तोडून टाकीन. आई त्यावेळी विटाळशी होती, त्यामुळे त्यांनी जयाला मारायला सुरुवात केली. जातीवर जात जाणार असं म्हणून नानांनी जयाला खूप मारलं. अगदी तिचं डोळं पांढरं होईपर्यंत मारलं. शेवटी आईला राहवलं नाही, तिनं नानांची मान पकडली. आम्ही सर्व मोठमोठ्यानं ओरडायला लागलो. नानांनी आईला खूप मारलं. मी बाहेर दगड आणायला गेलो. तितक्यात नानांनी मला पकडलं व खूप मारलं. नाना म्हणत होते, नाचणारणीची पोरं कशी निघणार? हिच्या मायची गांड, हिला कुणी सांगितलं मधी पडायला? म्हणून जयाला परत मारू लागले. जया घाबरून पळत सुटली. आईसारखीच पोरगी निघाली. वळणाचं पाणी वळणालाच जातंय. गप्प बसा, गप्प बसा. काय झालं सर्वांना बोंबलायला? कोणी मेलं काय तुमचं? नानाने घरातले सर्व देव आणले व आईच्या अंगावर फेकले. आईला विटाळ होता, त्यामुळे ती घरात कुणाला शिवत नव्हती. पण त्या दिवशी नाना आईच्या अंगावर देव फेकून मारित होते. आई गप्प बसून रडत होती. आई म्हणत होती, आधी माझं सगळं करा आणि मग दुसरीकडे जाऊन चाटा. मी काय तुमच्या मागं लागून आली काय? तुमच्यासारख्या माणसाला रोज ताजा माल खाण्याची सवय असेल, पण मी त्या बायांपैकी नाही. माझं सगळं सारखं करा आणि मग कुठेही जा. मला गरज नाही. 10-12 वर्ष झाली मला शेती दिली नाही. या 4 पत्र्यांच्या खोलीत ठेवलं, फाटक्या साडीवर जगती. माझं सगळं सोनं गोड बोलून घेतलं. आता मी कुठं जाऊ? माझ्या पोरांना कसं सांभाळू? मला पोटापुरती भाकरी द्या, मग तुम्हाला किती बाया ठेवायच्या तेवढ्या ठेवा. वय, मी तुमच्या मागे लागून आले नाही, मला बर्बाद करू नका. नाना म्हणाले, मला काय करायचंय, दुसरा बघ. तू आता जाऊ शकतेस, जा. मी काय तुला अडवलं नाही. आई नानांच्या अंगावर धावून गेली व म्हणाली, तुम्ही मेलात तरी मी मसन वाट्यात येईन, तुमची हाडं उगाळून खाईन, तुमच्या बापाला सोडणार नाही. निघून जाण्यासाठी सारं सोडून आली नाही मी. समाजाची पर्वा केली नाही, आई बापाचा विचार केला नाही, पोटच्या गोळ्याला दूर ठेवलं, जाण्यासाठी एवढं केलं नाही. सारी जवानी तुमच्याजवळ घालवली, आता मला जा म्हणता? आई अंगावर धावून गेल्याबरोबर परत आईला नानांनी मारलं. मला असा राग आला होता त्या क्षणी की बस, नानांचा खून करावा असं वाटलं, पण आईमुळं गप्प बसलो. रात्री 1:30 वाजता आई घराबाहेर पळतच गेली. आम्ही पण तिच्या मागं पळत होतो. आई नदीजवळ गेली. उडी मारणार इतक्यात मी तिच्या पदराला धरून खेचलं. मी म्हणालो, आम्हाला हळजलं कशाला, आमचा सांभाळ करता येत नाही तर?
नाना परत दुसऱ्या दिवशी गावाला गेले. आम्ही सर्व चिंतेमध्ये होतो. आम्हाला माहीत होतं की नाना बाईला हाकलून देण्याच्या प्रयत्नात आहेत. आता काय करायचं, कुठं जायचं, हा मोठा प्रश्न पडला होता. आई गावातील प्रतिष्ठित लोकांना नानासाहेब जहागीरदार, दत्तोपंत परळकर यांना बोलावून सांगत असे. भावकीतल्या काही लोकांनाही सांगितलं, नानांच्या काही मित्रांना सांगितलं, पण मध्ये पडण्याची कुणाची हिंमत नव्हती, कारण नानांना सर्व गाव घाबरत असे. आम्ही रस्त्यात असतानाच नाना आले आणि आम्हाला घरी घेऊन गेले. घरी न जाऊन काय करणार, कुठं जायचा हा प्रश्न होताच. रागाच्या भरात जरी आम्ही कुठं गेलो असतो तरी समाजानं आम्हालाच दोषी ठरवलं असतं. ही बाई नाचणारी नव्हती, काहीतरी लफडं केलं असेल म्हणून या माणसानं हाकलून दिलं असेल असा आमच्यावरती आरोप केले असते व सोनपेठमध्ये जगू दिलं नसतं आम्हाला. म्हणून आई मुकाट्यानं घरी गेली. आईला मोठा प्रश्न पडला होता, आता जावं कुठं, पोरं सांभाळावी कशी? आई सारखी सारखी रडत होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.